नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यात दहावीच्या विद्यार्थ्यांकडे सर्वांचे लक्ष. 27 मे रोजी जाहीर होणार निकाल. दहावी बारावीच्या परीक्षेतील श्रेणी विषय हद्दपार. राज्य अभ्यासक्रम आराखड्याचा मसुदा जारी आणि मतदान मोजणीच्या पार्श्वभूमीवर मनाई आदेश कायदा लागू. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल 27 मे रोजी जाहीर करण्यात येणार आहे. दुपारी 1 वाजल्यापासून maharesult.nic या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना निकाल उपलब्ध होईल. राज्यात 2023-24 या शैक्षणिक वर्षात जवळपास 10 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी दहावी परीक्षेकरता नोंदणी केलेली होती. तरी महाराष्ट्रातील कोणता विभाग यावर्षी निकालात बाजी मारतो हे पाहण्याची उत्सुकता सर्वत्र दिसत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात कला शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षणाला विशेष महत्त्व देण्यात आले असल्याने आता नियमित विषयांबरोबरच या विषयांचीही प्रात्यक्षिक व लेखी परीक्षा विद्यार्थ्यांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे दहावी बारावीच्या परीक्षेतील श्रेणी विषय आता हद्दपार करण्यात आले आहेत. श्रेणी विषय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने गौण मानले जातात. त्यामुळे या विषयांचे मूल्यांकन श्रेणी पद्धतीने न करता गुणदान पद्धतीने करण्यात यावे अशी शिफारस राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या मसुद्यात करण्यात आली आहे. हा प्रास्ताविक मसुदा असून नागरिकांकडून आलेल्या अभिप्रायांचा विचार करून मसुदा अंतिम करण्यात येणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी होणार असून विजयी उमेदवारांकडून मिरवणुकीचे आयोजन करण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 27 मे ते 10 जून या कालावधीत फौजदार प्रक्रिया संहिता कायदा 1973चे कलम 144 नुसार मनाई आदेश लागू करण्यात येणार आहे. या कालावधीत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणे, वर्तमानपत्रांमध्ये एकमेकांविरुद्ध टीका टिप्पणी करणे बंधनकारक असेल. मतमोजणी शांततेत व व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी सर्व परवानाधारकांना शस्त्र बाळगण्यास मनाई करण्यात येणार आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींवर फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144(1) नुसार कारवाई करण्यात येईल.
भारतीय टायर उद्योगातील प्रमुख आणि टायर बाजारपेठेतील आघाडीची कंपनी असलेल्या JK tyre and industries लिमिटेडने महाराष्ट्रात त्यांच्या 12व्या ब्रँड शॉपीचे उद्घाटन केले आहे. या सेंटरचे उद्घाटन पनवेल तालुक्यातील कोनगाव येथे JK tyre and industries लिमिटेडचे अध्यक्ष अनुज कथुरिया यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनवेळी अनुज कथुरिया म्हणाले की, आम्ही संपूर्ण भारतात 800हून अधिक ब्रँड शॉपचे विस्तृत नेटवर्क चालवतो. JK टायरमध्ये आम्ही ग्राहकांच्या गरजा पूर्ण करून अनोखी उच्च गुणवत्तेची उत्पादने देण्याला प्रथम प्राधान्य देतो.
हमारे कंपनी ने सबसे पहले इंडिया में रेडियल टायर बनाए. हमसे पहले यहाँ पे कोई भी कंपनी जो है वो रेडियल टायर्स क्या होते हैं कोई जानता नहीं.
आता पाहूया कासव संवर्धनाबद्दल विशेष बातमी. रत्नागिरी जिल्ह्यात कासव संवर्धनाचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू असून जिल्ह्यात चालू हंगामात 270 घरट्यांमधून तब्बल 10,287 ऑलिव्ह रिडले जातीची पिल्ले समुद्राकडे झेपावली आहेत. समुद्र आणि निसर्ग यांच्यात समतोल राखणारे अशी या कासवांची ओळख आहे. सन 2016पासून रत्नागिरीतील निसर्ग यात्री संस्था आणि वनविभाग यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 7 ते 8 वर्ष अस्तित्व नष्ट होत चाललेल्या ऑलिव्ह रिडले या कासव जातीचे संवर्धन करण्याचे काम मोठ्या प्रमाणात हाती घेण्यात आले आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.